प्रधानमंत्री विश्वकर्मा मोफत शिलाई योजनाच्या माध्यमातून देशातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशाने मोदी सरकारने महत्त्वपूर्ण योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि नुकतेच 2024 मध्ये या योजनेच्या माध्यमातून महिलांना शिलाई मशीनसाठी 15,000 रुपये देण्यात येत आहेत आणि यासाठी सध्या फॉर्म भरण्यासाठी देखील चालू आहेत. या प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या महिलांना स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी मोफत शिलाई मशीन देण्यासाठी जून 2024 मध्ये अर्ज भरण्यासाठी सुरू आहेत. याचा आपण सहजरित्या लाभ घेऊ शकता. आणि या योजनेसाठी अर्ज कसा करायचा याविषयी सर्व माहिती आपण बघणार आहे. केंद्र सरकारकडून शिलाई मशीन देण्यात येत आहे. ही योजना म्हणजेच की PM Vishwakarma शिलाई मशीन योजना म्हणून ओळखली जाते. या योजनेच्या माध्यमातून देशभरातील 5 लाखांपेक्षा अधिक महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना मोफत शिलाई मशीन उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती नुकती जाहीर करण्यात आलेली आहे. यासोबत ज्या महिलांना शिलाई मशीनची आवश्यकता आहे आणि ज्यांना स्वतःचा व्यवसाय म्हणजेच की स्वयंरोजगार उभं राहायचा आहे, त्यांना शिलाई मशीन चालवण्याचे प्रशिक्षण देखील मोफत देण्यात येणार असून सत व्यवसाय सुरू करण्यासाठी कमी व्याजदराने कर्ज देखील उपलब्ध करून दिले जाणार आहे. अशा प्रकारची केंद्र सरकारने राबवलेली ही महत्त्वपूर्ण योजना असून या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू आहे. आपल्या देशामध्ये अनेक स्त्रिया आहेत की ज्यांना घराबाहेर जाऊन काम करणे शक्य होत नाही किंवा आर्थिक दुर्बल घटकांमधील आहेत आणि त्यांना स्वतःचा व्यवसाय उभे राहायचा आहे, त्यांच्यासाठी ही योजना केंद्र सरकारने राबवण्याचे निर्णय घेतलेला असून या योजनेच्या माध्यमातून मोफत शिलाई मशीन उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच याविषयीची प्रशिक्षण देखील केंद्र सरकारकडून मोफत देण्यात येत आहे. PM Vishwakarma मोफत शिलाई मशीन योजनेसाठी पात्रता काय आहे? या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलेचे नाव हे दारिद्र्य रेषेखालील रेशन कार्डमध्ये असले पाहिजे. या योजनेचा लाभ हा ज्या महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1,60,000 रुपयांपेक्षा कमी आहे अशा महिलांना मिळणार आहे. अर्ज करू इच्छिणाऱ्या महिलेचे वय हे 21 वर्षांपेक्षा जास्त आणि 40 वर्षापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. ज्या महिलांच्या घरामध्ये एखादा व्यक्ती सरकारी खात्यामध्ये नोकरीस आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही याची नोंद घ्यावी. ज्या महिलांनी यापूर्वी कोणत्या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. PM Vishwakarma शिलाई मशीन योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात? आधार कार्ड, पत्त्याचा मूळ पुरावा, बँक पासबुक खाते, पासपोर्ट आकाराचे फोटो, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र.